जुदा हो के भी तू मुझ में कहीं बाकी है. अब तो आदत सी है मुझको. टॉप फॅन्स कोण आहेत माझे top fans? Hello guys, welcome back to my live. खूप दिवसांनी लाईव्हला आलेली आहे. आता कोणी नाही आहे लाईव्हला सध्या माझ्या, परंतु मग तुम्ही आल्यानंतर बघणार. मग चला, मी तोपर्यंत माझे भाषण चालू करून देतो. Hello Trupti, hi, my God, welcome my live. Me live काही घेत नसते, तुम्हाला माहिती आहे, मला वेळच भेटत नाही. पण भरपूर जण म्हणतात, ताई लाईव्ह येत जा, लाईव्ह येत जा. जेवण करते आता, भाजी वगैरे झालेली आहे, भाकरी सुरू आहेत. मी तर मस्त आहे तुमच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने. तुम्ही कसे आहात ते सांगा. घरातले पण सर्व मजेत आहे. स्वरा स्वरा बेबी गेलेली आहे हॉस्टेलला आणि आई गेलेली आहे गावी. स्वराज आणि मी आणि माझी फ्रेंड असते आता. हो, स्वरा गेली ना. आता ब्लॉग यायचं राहिला आहे ना. स्वरा बघा मागच्या मंडेलाच गेलेली आहे, परंतु झालेलं असं की मला वेळ भेटत नाही व्हिडिओ टाकायला. माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात. Thank you so much. अरे बाबा, मला सध्या प्रमोशनचे काम जास्त असल्यामुळे जाऊ दे. आपलं बॅकग्राऊंड बघा कसं आहे तर, कसं वाटते? हे माझ्या व्हिडिओसाठी केलेलं आहे बरं का मी. आताच आठवण काढली मी, मोहिनी ताई लाईव्ह नाही आल्या म्हणून, खूप दिवस झाले. अच्छा, तुमने पुकारा और मैं दौडी आई. मयुरी जी, आपने पुकारा और मैं दौडी आई. बघा का, कसं वाटलं माझं बॅकग्राऊंडचं मला हे सांगा बरं पटापट तुम्ही. तुम्हाला लावून दाखवते मी. ओके. माझ्या मैत्रीणचं लग्न झालं का? अरे बाबा, शिक्षण घेत आहे ते. आता शिक्षण घेऊन द्या, तिचं लग्न जोराशोरात करू आपण, मग तुम्हाला बोलावीन सगळे. भाकरी टाकून आली ते बघा. काय मग, कसं आहे आपलं बॅकग्राऊंड सांगा बरं. आवडलं काय तुम्हाला? आपलं घर सध्या आवरलेलं आहे, तुम्ही बघू शकता, क्लीन केलं त्या दिवशी.
बडे बदलाम हुए बडे. कसं दिसत आहे आपलं बॅकग्राऊंड? एवढीच भिंत केलेली आहे, कारण ते प्रोडक्टचे रिव्ह्यू वगैरे द्यावं लागतात. मग त्या मॅडम म्हणत होत्या बॅकग्राऊंडला हे करा ते करा, त्याच्यामुळं केलं थोडं थोडं. कसं दिसते? नाही नाही, मैत्रिणीचं लग्न झालं नाही, आता पोरगा पाहणं चालू आहे. स्वराज आहे ना, स्वराजचा अभ्यास वगैरे झालेला आहे. तर आमच्याकडे कॅम्प्युटर घेतलं माहिती आहे का तुम्हाला? तोही ब्लॉग यायचा राहिला आहे ना कॅम्प्युटरचा. हे बघा कॅम्प्युटर आमचं. आपल्यात सर्वच ब्लॉग अजून पेंडिंग आहेत यायचे. त्याचं असं आहे की माझ्या प्रमोशनच्याच कामामुळे मला दिवसभर नारी काम पण मिळत नाही. तर कॅम्प्युटर घेतलेला आहे, कारण हे खूप माझ्या मोबाईलचा भरपूर प्रॉब्लेम होत होता आणि प्रोडक्टचे रिव्ह्यू दिल्यानंतर ते लोक अप्रुव्हल देत नाही तोपर्यंत त्या क्लिप मोबाईलमध्येच ठेवा लागते आणि मोबाईल हँग पडत होता आणि कधी कधी त्या क्लिप जात पण होत्या, म्हणून मग कॅम्प्युटर वगैरे घेऊन घेतलं, म्हणजे आता टेन्शन नाही. ओके, आता मोबाईलमधला सर्व डाटा कॅम्प्युटरमध्ये टाकायचा, टेन्शन नाही. हे आपले प्रोडक्ट हे आज आलेलं आहे कोकिला मेहंदी, हे खूप छान आहे. स्वराज बाबूचा अभ्यास झालेला आहे, बघू शकता अभ्यास वगैरे केलेला आहे त्यांनी. हाय कर पिल्लू, हाय कर, हाय हाय कर, हाय.
हाय.
कसे आहात तुम्ही?
कसे तुम्ही?
राम राम.
राम राम.
एसूस व्हिडिओ करत रावत व्हिडिओ करता आहे, म्हणजे छान आहे. Thank you. काही अपडेट नवीन आलेलं आहे वाटते. टॉप फॅन्समध्ये श्रद्धा दिसत आहे 2 नंबरवर, तृप्ती दिसत आहे 3 नंबरवर. ताई चॅनल ग्रो कसं करायचं? चॅनल ग्रो ॲटोमॅटिक होत असते ताई, आपण व्हिडिओ टाकत राहायचे. स्वराज बेबी आवाज कमी कर, व्हिडिओला व्ह्यूज येत नाही. आम्हाला पण कुठं व्ह्यूज आहेत. हॅलो स्वराज.
नाही.
हॅलो ताई, मला खूपच आवडतात ताई तुमचे पूर्ण व्हिडिओ बघ, मोटिवेशन भेटते मला. Thank you ताई. तू दादाबरोबर राहणं छान दिसते. कुठं दादा तर एक फोन पण नाही करत. 2 तारखेला म्हणे पेमेंट आलं की पेमेंट देतो म्हणे स्वराजला, स्वराला असं तसं. 2 तारखेपासून ना त्याचा कॉल आहे ना मेसेज आहे, बिचाराला त्यालाच पैसे कमी पडतात. आम्हाला कधी देणार तो? पैसे नको पण व्यवस्थित राहतलं तर पाहिजे. ताई मी पण सेमच वॉलपेपर लावला लास्ट वीकला. हो का? मिशोवर काम कसं करायचं सांग ना ताई प्लीज, मला गरज आहे कामाची आणि मी एक हाऊसवाईफ आहे. हे बघा, कोणतंही जॉब करण्यासाठी तुम्हाला आधी सोशल मीडियावर 2 ते 3 वर्ष काम करावं लागते. तुम्हाला भरपूर सगळ्यात अगोदर डोक्यात तुम्ही ही गोष्ट फिक्स करा की जर तुमच्याकडे फॅन फॉलोअर्स असतील तरच तुम्हाला कोणतंही ब्रँड आहे ना ते प्रमोशन देत असते, बरोबर? आता जर तुमच्याकडे फॅन फॉलोअर्स नाही तर ते तुम्हाला प्रोडक्ट देऊन करतील काय?
बरोबर ना? आता माझी नाही म्हटलं तरी माझी फेसबुकला 1,05,000 काहीतरी फॉलोअर्स आहेत आणि पेजला 50,000 आहे, म्हणजे 1.5 लाख आणि इन्स्टाला 2 लाख, म्हणजे किती झाले? 1.5 आणि 2 3.5. आणि माझ्या छोट्या चॅनलला 70,000 आहेत आणि या चॅनलला 2.5 लाखाच्या वर आहे. म्हणजे माझ्याजवळ 7 ते 8 लाख फॉलोअर्स आहेत आणि म्हणून ते लोक मला काम देतात. जर तुमच्याकडे जनताच नसेल प्रोडक्ट विकण्यासाठी, तर ते तुम्हाला प्रोडक्ट देऊन काय करते? त्याच्यामुळं सगळ्यात अगोदर तुम्ही तुमचं कंटेंट सुधरवा. त्याच्यानंतर तुम्ही फॅन फॉलोअर्स जमा करा. म्हणजे यूट्यूबला, इन्स्टाला असे भरपूर तुमचे फॅन फॉलोअर्स असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला प्रमोशन मिळतं. ते तोपर्यंत काहीही तुम्ही करू शकत नाही. आई कधी आहे, कधी येणार आहे आई? आता बघते, मी जाणार आहे गावी तर बघते, आली तर घेऊन येते. ताई, सांगा ना चॅनल कसं ग्रो करायचं? व्हिडिओ टाकत राहायचे. स्वरा मस्त आहे. मराठी गाणी बोला. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते मी, पाणी घेऊन येते. होणार बेटू?
पाणी घेऊन येते.
ताई, स्वराज काय करत आहे? स्वराज आता थोडा वेळ मोबाईल बघत आहे, कारण आमचं जेवण बाकी आहे म्हणून. आम्ही ना 4 वाजता झोपलो होतो. आज आमच्या इकडली लाईन नव्हती, तर 4ला झोपलो तर 6ला उठलो आम्ही. मग त्याच्यामुळं बिथरले आमचे कामं. जय भीम. चॅनल ॲटोमॅटिक ग्रो होते, आपण व्हिडिओ टाकत राहायचं. आम्हाला कुठं व्ह्यूज येतात? अशीच प्रगती करत राहत आहे. Thank you. फ्लॅटचं भाडं आहे 4000. मनीषा गेलेली आहे तिच्या आत्तूकडे. तिच्या लग्नाची गोष्ट चालू आहे ना. काय करते ताई? खूप गोड आहे. Thank you. Me Shivanya Bhojane, Anushka Bhojane. Swaraj कोणत्या क्लासमध्ये आहे? जेवण झालं का? स्वराज केजीला, KG 1, junior KG 1. मला खूप आवडता तुम्ही. Thank you. जेवली का? नाही, आता जेवते. मला सबस्क्राईब करायला सांगा. तू तुझी लाईफ मस्त जग. Thank you. ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. Mohini ताई, मला तुम्ही खूप आवडता. मला तुमचे व्हिडिओ पण आवडतात. मला तुम्हाला मस्त व्हिडिओ असतात तुमचे ताई. Thank you. माही ताई, तुमचं खूप स्ट्रगल आहे. Thank you. मी पण करत ते पण होतच नाही. होते थोडं थोडं एकदम कोणतं. हे बघा, तुम्ही माणसांनी आपलं बाळ डिलिव्हरी झाल्याबरोबर चालतं का? नाही ना. तसं एका दिवसात यूट्यूबवर ग्रो करणं कठीण आहे. तुम्ही म्हणसान एका दिवसात मला व्ह्यूज आले पाहिजे आणि एका दिवसात माझं चॅनल ग्रो झालं पाहिजे. आमचं सुद्धा एका दिवसात ग्रो झालेलं नाही आहे. आम्ही आधी 2-3 वर्ष टिकटॉकवर होतो आणि टिकटॉकवर नंतर आम्ही इन्स्टावर आले, नंतर यूट्यूबवर आलो.
त्याच्यामुळं हा तुमच्या डोक्यातला भ्रम काढून टाका की कोणती तरी ट्रिक असते त्याच्यामुळे आपण व्हायरल होतो किंवा हे असतं, असं काही नसते. तुमचा व्हिडिओ करण्यावर आहे, पब्लिक तुमच्या व्हिडिओला किती रीच देते त्याच्यावर आहे. तुम्ही जरी मला किती काही म्हणजे मी तुमचं किती काही लोकांना सांगितलं की यांना सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, तसं नसते. पब्लिकला जो व्यक्ती आवडते तो तो ते मनापासून त्यांना सबस्क्राईब करतात आणि फॉलो करतात. हो, पुण्याला पाऊस आहे ना. पेज म्हणजे कोणतं अकाउंट? ताई, ID change केली आहे का तू? पहिली जे होती ती दिसत नाही आहे. कोणती? तुमचे व्हिडिओ रोज व्हिडिओ बघते ना विसर, because तुम्ही खूप मोटिवेट करता आम्हाला. Thank you. ताई, घरी ये ना जेवण, जवळच राहते मी. ताई, मी तुम्हाला टिकटॉकपासून फॉलो करते आहे. ताई, ते तुला देतात का फ्रीमध्ये मिशोवाले? हो, फ्री मिशोवाले फ्रीमध्ये नाही देत आम्हाला. लाईक करा की 413 आहे. तुम्हाला मी मिशोचा आणि म्हणजे ब्रँड प्रमोशन कसं मिळते ना याचा मी सविस्तर एक व्हिडिओज करते तुम्हाला. पापड भाजू का? तर हा भात आहे ना तेवढा, भाकरी किती आहे?
भात टाकू का थोडा? मला लागलाय
मग तू खाजो, कारण अजून शिळा राहील मग.
राहू दे. पापड चल मोबाईल.
माझ्या घरी ये खराडीला. कुठंच जाणं होत नाही हो ताई, दिवसभर कामातच वेळ जातो. तुम्हाला आता काय सांगू मी. राहू दे राहू दे, रडीन तो. दे थोड्या वेळ. आम्हाला ते म्हणजे असंच ते आमचं ठरलेलं की म्हणजे प्रोडक्ट आम्ही त्यांच्या याचे व्हिडिओ. थांबा, मला पापड काढू द्या. अकोटवरून आता येताना पापड वगैरे आणले होते. लाईक करा की जरा पटापट. एक तर किती दिवसाची, आता मी रोज लाईव्हला येणार आणि त्यांना तुम्हाला ब्रँड प्रमोशनचं वगैरे सर्व मी तुम्हाला समजावून सांगणार आता उद्यापासून. पण मी असं म्हणतो, पण मला ना वेळच नाही भेटत. सगळ्यात पहिली गोष्ट साफसफाई केलेली आहे सर्व. पापड भाजतो आता मस्तपैकी. भाकरी केलेली आहे, मिक्स डाळ केलेली आहे. निंबू पाहिजे त्यासोबत जरासं.
आहे ना आणलेलं?
स्वराज, जेवण करायला ये बाळा. पिल्लू. हा, तर मी काय सांगत होती, मिशोच आहे ना, तर मिशोवाले आम्हाला प्रोडक्ट देतात, त्यांची ॲड करतो आम्ही आणि त्यांची ॲड झाली की लगेच आम्ही त्यांना प्रोडक्ट परत करतो. आवाज कमी करतो बाळा, पापड भाजून आले. थांबा, मला पापड भाजू द्या.
तर त्यांचा आम्ही प्रोडक्टचा रिव्ह्यू दिला की ते लगेच ते त्यांचे प्रोडक्ट परत घेऊन जातात. आणि शक्यतोवर आम्ही कोणताच प्रोडक्ट ठेवत नाही. आणि आम्हाला आणि काही लोक असे असतात की म्हणजे फ्लिपकार्ट वगैरे, आता फ्लिपकार्टचं वगैरे सेल चालू आहे, तर ते देतात. आता जसं त्यांनी मला लॅम्प दिलेला आहे, तर मला ते त्या व्हिडिओचे पैसे देतील नाही त्यांचा, कारण मला लॅम्पची आवश्यकता होती. तर मी त्यांना आधीच बोलली की मला लॅम्प देऊन द्यावा म्हटलं, तुम्ही मला त्या रीलचे पैसे तुम्ही देऊ नका. तर मग आम्ही त्या व्हिडिओचे पैसे घेत नाही. समजा जे प्रोडक्ट आम्ही ठेवून घेतलं त्याचे पैसे आम्ही घेत नाही. पण शक्यतोवर आम्ही ना प्रोडक्ट ठेवतच नाही, कारण दिवसभर एवढे प्रोडक्ट असतात ना की त्यांच्याच प्रोडक्टवर मी व्हिडिओ काढते. आणि रात्रीचा काय आपला हा चड्डा आणि टी शर्ट आहे जिंदाबाद. <laughs> तर त्याच्यामुळं टेन्शन नाही आहे. आणि खरंच प्रत्येकाला सांगणार, सोशल मीडियावर भरपूर पैसा आहे. फक्त तुम्ही तुमची चांगली ID create करा, मस्तपैकी व्हिडिओ टाका, कंटेंट टाका. आणि कोणताच व्यक्ती एका दिवसात मोठा होत नाही किंवा कोणताच व्यक्ती हे होत नाही. मग तसं असतं ना तर तो मनीषा दिवस रात्र माझ्यासोबत राहते, ती व्हायरल झाली असते. पण मनीषाला म्हणजे मी ती माझ्यासोबत राहते म्हणून त्या लोकांना मी रिक्वेस्ट केली आणि त्यांनी मनीषाला काम दिलं. पाणी राहायला घ्यायचं आहे ना, ते मागचे आसन घेत जा बशाले, थंड लय आहे खाली. एक मिनिट थांबा.
चम्मच घेते.
काय?
इथं ठेव म्हणलं मोबाईल, तुला दिसेल.
तिथंच ठेवणार. पिटू, इथं ये जेवण करायला माझ्या बाजूला इथं ये. आणि चल ठेवून देते आता. काय बघ, हा 10 वेळा पळत आहे.
दे मोबाईल दे. बस जेव.
बंद कर आता जेवण होईपर्यंत. रडू नको, चल बस इथं, बस इथं. चल ये, जेवण करून घे पहिले. नाही होत राहत इथं बरोबर. ये बाळा, इथं ये लवकर जेवायला. चला या पटापट जेवायला. ये बाळा इथं माझ्याजवळ ये जेवायला लवकर.
तुला वेगळं देऊ काय? प्लेटीत देऊ काय? मग ये माझ्या बाजूने, ये लवकर. चल, जेवण केल्यावर मग मी तुला कार्टून लावून देतो कॅम्प्युटरवर. चल ये.
जेवल्यावरती देतो मोबाईल तुला, चल. हो राहील तर माझ्या माझ्या साईड चल, मला जेवू देऊ.
होतं का एका साईडनं? बरं नको, थांब 2 मिनटं. माझ्यासारखं जेवण कर, चल. मांडी घालशील, चल. पापड देऊ का?
जेवून घे बाबू, रडू नकोस मग जेवल्यावरती घे मोबाईल मग. हा.
नाही नाही, मी रोज लाईव्ह येत नाही, माझं होतच नाही दररोज लाईव्ह येणं. आज वेळ होता म्हणून आले. चल घे.
जेवण करून घे पहिलं, जेव. रडला तर देणार नाही मग.
पापड खातं काय? शांत बस आता. तुमच्या ब्लॉगची जाम वाट बघते मी. Thank you so much. Blogging एवढं काही कठीण नाही आहे. आपण जे रेसिपी वगैरे करतो ते शूट करायची. तुला बोलायचं काय? हां, रडू नको, रडू नको, शांत बस एकदम. आणि कसं आहे, सगळं आता यूट्यूबचं जे आहे ना ते शॉर्टवर आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ब्लॉगिंगपेक्षा शॉर्ट व्हिडिओ टाका. आम्ही बघा बघा आता ब्लॉगिंग कमी केलेली आहे, शॉर्टच टाकत आहोत. मस्त रेसिपी वगैरे तुमचं मिनी ब्लॉगिंग करायचं, रेसिपी टाकायची, थोडंसं तुमच्या घरातलं टाकायचं, क्लिनिंग वगैरे असे.
उद्या काय 10 तारीख आहे का? हा, गुरुपौर्णिमा उद्या.
पुरुष जात किती स्वस्त राहते ताई माझ्या. सरळ बस बेटा. अक्कलकोटला जायचं आहे आम्हाला पण आता. बघू कधी मुहूर्त निघते तर आता अकोटून आल्यावर जाऊ.
बोलली होतीस ना तू जायचं.
हम्म. चला बाय, आता जेवण करते मी. मला जेवण सुचत नाही आहे तुमच्या इथं. उद्या येणार लाईव्हला मी.